Ahilyanagar च्या अकोले तालुक्यातील महिला या दारू विक्री विरोधात आक्रमक झाल्या. गटारीच्या मुहूर्तावर महिलांनी दारू दुकानावर हल्ला केला. दारूचं दुकान फोडत या महिलांनी दारू विक्रेत्याला चोप दिला.
आणि मला खरं म्हणजे न्याय पाहिजेच, कारण की माझ्या नवऱ्यानं मला लय वैताग दिलाय. 3000 रुपये घरात ठेवले, रोजचे 500-500 रुपये घेऊन गेला. काल घर उचाकला तर रुपया ठेवला नाही त्यानं घरात. तेव्हा मला ही दारू बंद झालीच पाहिजे.
तर आपण बघतो Ahilyanagar मधल्या अकोल्यातल्या या महिलांची ही प्रतिक्रिया. darubandi व्हायलाच हवी याच्यासाठी आग्रही भूमिका या महिलांनी घेतली आणि थेट दारू विक्री करणाऱ्याला चांगला चोप दिला. अगदी गटारीच्या मुहूर्तावरच या महिलांनी दारू दुकानावर हा हल्ला केला. दारू विक्रीच्या विरोधात या महिला सगळ्या आक्रमक झालेल्या आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. प्रशांत, महिलांची ही आक्रमक प्रतिक्रिया सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता तरी इथली दारू विक्री बंद झालेली आहे का? स्थानिक प्रशासनानं, पोलिसांनी याच्यात लक्ष घातलंय का? प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? महिलांनी हे जे आक्रमक रूप धारण केलं दारू विक्रीच्या विरोधात, त्यावरून आता पोलिसांनी या प्रकरणात लक्ष घातलंय का? काही कारवाई केली आहे का?
वृद्धी आदिवासी बहुल असा अकोले तालुका आहे आणि ह्या अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या जे आहे ती दारू विकली जात आहे. गेल्या अनेक दिवसापासून ह्या विरोधात आवाज उठवला जातोय, मात्र पोलीस प्रशासन असो अथवा राज्य उत्पादन शुल्क असो यांच्याकडून हवं तितकं लक्ष दिलं जात नाहीये, जुजबी कारवाई दाखवल्या जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणच्या महिला संतप्त झाल्या होत्या, त्यांनी एक दारू अड्डा फोडला होता. आज तसं बघितलं तर उद्यापासून श्रावण सुरू होतोय, त्यामुळे आज मद्यपानची खाण्यापिण्याची चंगळ सुरू असते. त्यामुळे आजच महिलांनी या लिंगदेव येथील दारू अड्ड्यावर जाऊन हल्लाबोल करून या ठिकाणी मोडतोड केली आहे. एकंदरीत बघितलं तर अकोले तालुक्यात दारूचं जे प्रमाण आहे ते वाढत आहे. त्यामुळे जे शिक्षक नेते आहेत हेरंब कुलकर्णी यांनीही ह्या दारूबंदीच्या संदर्भात कारवाई करावी आणि संबंधित जे अधिकारी दुर्लक्ष करतात त्यांची बदली करावी अशी मागणी केलेली आहे आणि येत्या 15 ऑगस्ट पासून त्यांनी उपोषणाचा इशाराही दिलेला आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी प्रशांत.